Three Cheersच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज पुन्हा नवीन पाककृती घेऊन आम्ही आलोय कविता उमराणी ताईंकडे आणि कविता ताईंनी केलंय चित्रान्न. मस्त चटपटीत असं हे चित्रान्न झालंय. कैरीचा सीझन आहे, क्या बात आहे ना.
आणि कसं असतं ना, पुलाव आणि मसाले भात हे गरम खायचे भाताचे प्रकार आहेत, पण चित्रान्न हा एकमेव असा प्रकार आहे की जो आपण उन्हाळ्यात खाऊ शकतो आणि गार असून सुद्धा चटकदार लागतो.
हो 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 हो
आणि मुळात कैरी, कैरीमुळे तो जास्त सीझन चांगला लागतो.
हो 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 सो कैरीचा हा चटकदार असा चित्रान्न कसा करायचा हे आपण आधी पाहूया.
म्हणजे
तोपर्यंत चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण चित्रान्न करतोय, कैरी घालून चित्रान्न करतोय. त्याचं सामान आहे. इथे मी अख्खा बासमती मी घेतलाय, आपल्याला आवडीनुसार आपण घेऊ शकतो.
ओके ओके
फक्त तो भात थोडा फडफडीत शिजवायचा.
अच्छा.
उडदाची डाळ, तीळ, काजू आहेत तुकडा करून घेतलेले, डाळिंबाचे दाणे, कैरी आहे एक वाटी, कढीपत्ता आहे, मिरच्यांचे तुकडे तिरके तिरके कापलेत कारण म्हणजे मग तो स्वाद छान येतो फोडणीत घातल्यावर.
ओके
कोथिंबीर, फोडणीचं सगळं सामान, जिरे, मोहरी, हिंग, हळद, थोडंसं ओलं खोबरं आणि मीठ आणि तेल.
ओके.
इकडे आपण भाताच्या प्रमाणाप्रमाणे तेल घेतोय. तेल तापलेलं आहे आपलं, फोडणी करूयात. गॅस जरा बारीक केला, जास्त तापलाय त्याच्यामुळे थोडा बंदच केला आहे. हिंग ह्याच्यात म्हणजे ना सगळं फोडणीवर आहे मेन ह्याच्यात सगळं.
हो.
तुम्ही थोडंसं मध्येच तुम्हाला गॅस बंद करायला लागला तर चालेल, कारण फोडणी करपून उपयोग नाही.
हम्म. हो बरोबर.
म्हणजे त्याचा असा छान रंग तो त्या भाताला यायला हवा.
लागला पाहिजे.
थोडंसं आपण परतून घेऊया तीळ आणि उडदाची डाळ थोडीशी गुलाबीसर होईपर्यंत.
हो हो हो.
थोडे काजू हे करू.
इथे ना आता डाळिंबाचे दाणे आणि कैरी ही आपण भाताबरोबर खाली भांड्यावर मिक्स करणार आहोत, पण मीठ परत फोडणीत घालूयात, म्हणजे मग ते सगळीकडे लागतं.
हो हो. ओके. ओके. ओके.
लागलं तर नंतर अंदाजाने पुन्हा घालू आपण, पण शक्यतो फोडणीत मीठ घालायचं.
ओके.
हे छान परतलंय, काजू पण छान गुलाबीसर झालेत, तीळ आणि उडदाच्या डाळीचा रंग बदललाय.
हो हो.
साधारण अंदाजे मी आत्ता मीठ घातलेलं आहे, लागलं तर आपण पुन्हा घालू शकतो. गॅस बंद केलेला आहे. आता ही फोडणी थोडी गार होईपर्यंत आपण भात, डाळिंब आणि कैरी एकत्र करून घेणार आहोत.
ओके.
त्याच्यात डाळिंबाचे दाणे शेवटी घालूयात, थोडे अर्धे आत घालायचे, थोडासा मऊपणा यायला, आणि नंतर वरून गार्निशिंगला घालायचे.
ओके.
कैरी घालूयात. कैरी सुद्धा अंदाजाने आधी घालायची, कारण एकदम आंबट कशी आहे काय, कारण ती थोड्या वेळाने मुरल्यावर ना तो थोडा आंबट होतो, त्याच्यामुळे अगदी भात थोडा लागेल तसा घेते फोडणीच्या अंदाजाने.
हो. ओके.
ओलं खोबरं घालतोय आपण आणि थोडं वरून गार्निशिंगला ओलं खोबरं, डाळिंब आणि कोथिंबीर ठेवायचीच आपण. आता फोडणी साधारण गार झालेली आहे थोडीशी, खूप पण अगदी गार व्हायची गरज नाही. फोडणी घालूयात आता आपण, जरा अंदाज घेत घेत लागेल तशी घालूयात. मस्त हळदीचा रंग अगदी छान आलेला आहे आणि कलरफुल म्हणतो आम्ही याला.
हो. हो हो. आणि सुगंध पण असा छान दरवळतोय.
हा, आणि दिसायलाही हा कलरफुल आहे, म्हणजे सगळे वेगवेगळ्या रंगीबेरंगी भात आहे अगदी.
हो हो. गोष्टी त्याच्यात आहेत. हो.
मला वाटतं ही फोडणी याला पुरेशी आहे. आपण हा थोडासा भात याच्यातला घेऊयात. ऍक्च्युअली ना काही काही पदार्थ हे हाताने कालवले ना की त्याची चव अशी भन्नाट येते ना, त्यातला एक पदार्थ आहे म्हणजे कोशिंबिरी वगैरे सुद्धा बघा, हाताने कालवलंय की ते दही साय मिक्स होतं छान.
हो हो. हो हो हो.
तसं हे भाताचं आहे की ह्याला सगळे जिन्नस सगळे लागायला हवेत व्यवस्थित, तर हाताने कालवण्याची जी मजा आहे ती <laughs> कशात नाहीये.
ओके. हो हो. हो हो.
छान झालेला आहे आपला हा भात कालवून आता मस्त.
हो हो.
आता ह्याला आपण गार्निशिंग करूयात.
तयार आहे. डाळिंबाचे दाणे, नारळ, कैरी, काजू यांनी इतकं ते असं छान कलरफुल दिसतंय की बघूनच आहा हा हा झालेलं आहे. सो तयार आहे आपलं हे चित्रान्न.
आता चव घेऊन बघा आता कसं झालाय तो,
येस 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 चव बघते.
कारण रंगीबेरंगी भात दिसतोय छान, पण आता लागतोय कसा.
हो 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 हो. खमंग फोडणीचा एक त्याला छान सुगंध आहे, शिवाय कैरीची एक छान चव आहे आणि एकदम सगळं असं छान जुळून आलंय. छान झालं अगदी भात आणि मजा आली मला हा भात खाताना.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मलाही खूप छान वाटलं तुम्हाला हा पदार्थ दाखवताना.
म्हणजे असं हो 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 येस. असा हा चटकदार मस्त भात तुम्ही या मोसमात करून पहा आणि आम्हाला सांगा कसा झालाय तो. तुमच्याकडे अशा काही वेगळ्या रेसिपीज असतील तर मला नक्की संपर्क करा आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.